हम्म.
अर्जुनाला गीतेमध्ये काय सांगितलं हे जर कळलं नाही, आता ते अर्जुनासाठी सांगितलं का आपल्यासाठी सांगितलं?
आपल्यासाठी,
गीता ही कोणासाठी सांगितली? नवे नवे सर्व शास्त्र हे हे जनतेसाठी सांगितलं का त्यांच्यासाठी सांगितलं?
जनतेसाठी.
त्यांनी रूपक केलं आहे, म्हणजे आपल्यासाठी केलं आहे ते. वास्तविक अर्जुन येडा होता का? पण त्या अर्जुनाने अर्जुनाचे नी व्याजे गीता प्रकाशली श्रीराजे, म्हणजे अर्जुनाच्या माध्यमातून ते तुमच्या आपल्या आपल्याला निरोप येतो, तुम्हाला आपल्याला निरोप येतो. मग आता सांगा तुम्ही, अर्जुनाला युद्ध करायला तयार नव्हता तो, अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता. आणि का तयार नव्हता तो? तो साक्षी बनायला तयार नव्हता, कर्ता बनायला तयार होता तो.
हा,
कर्ता भाव होता त्याच्याजवळ, म्हणून तो तयार होत नव्हता युद्ध करायला. कर्ता भाव होता त्याच्याजवळ. मग भगवंताने त्याचा कर्ता भाव कसा निघेल यासाठी कितीतरी उदाहरणं दिलेली आहेत. मग आता तुम्हाला आम्ही सुद्धा काय सांगायला पाहिजे? तुम्हाला जर तुम्हाला आम्हाला दे तुम्हाला देहापासून वेगळं करायचं आहे, अर्जुनाला देहापासून वेगळं करून युद्ध करायला लावलं का देहभाव धरून युद्ध करायला लावलं?
देहापासून वेगळं करून घेतो
वेगळं करून ना, मग कसं वेगळं केलं ते? आणि तुम्हाला पण आम्ही कसं वेगळं करायला पाहिजे? तर साक्षी भावाने युद्ध करायला सांगितलं. युद्ध अर्जुनानेच केलं. युद्ध कोणी केलं?
अर्जुना.
अर्जुनानेच केलं. पण कसं केलं? वेगळं होऊन युद्ध केलं का साक्षी भावाने युद्ध केलं? साक्षी भावाने युद्ध केलं. अर्जुना दिलेली समाधी, सवेशी घातला महायुद्धी, आणि ती समाधी त्रिशुद्धीमुळे ना. म्हणजे कसं वा, तुम्ही स्वप्न पाहता, स्वप्न स्वप्नात बदल तुम्ही करू शकता का?
नाही,
पण पाहता ना स्वप्नात तुम्ही साक्षी आहेत का नाही? मग मग तसं तुम्ही ह्या तुमच्या सर्व कर्माचा साक्षी व्हा.
म्हणजे स्वप्न आपण आपलं मानलं तर
मग तुम्ही कोणाचं पाहतात? तुम्ही तुमचंच पाहतात ना.
हां.
हात मोडला, पाय मोडला, पैसे सापडले, लग्न केलं, या गावाला गेलो, त्या गावाला गेलो, काय जे जे काही स्वप्नामध्ये अनेक प्रकारचे स्वप्न पडतात.
हां. हम्म.
त्या स्वप्नात तुमचंच आहेत का कोणाचे आहेत ते?
हम्म.
आपलेच.
तुमचे म्हणून तुम्ही पाहतात ना. पण त्याच्या पण तुम्ही वेगळे असतात का तेच तुम्ही असतात?
स्वप्न पाहणार तर वेगळं आहे.
वेगळा.
याचं ज्ञान तिथं नाही ना आपण.
हम्म. पण तिथं नाही.
आणि तिथं देणारा कोण नाही ना, तिथं देणारा पण कोण नाही.
हां.
त्या स्वप्नामध्ये तुम्हाला ते ज्ञान देणारा बी कोण नाही ना, की तुम्ही त्याच्यापासून वेगळे आहेत बाबा, तुम्ही ते नाही आहेत असं देणारा बी कोण तिथं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तुमच्याजवळ तो विवेक पण नाही स्वतः तिथं तुम्ही वापरू शकत, कारण की तुम्ही भ्रमात आहेत.
हम्म. जोपर्यंत जाग येत नाही. हम्म.
तुम्ही स्वप्नामध्ये काय आहेत?
भ्रमात.
भ्रमात आहेत. मग आता इथं तुमचा आम्ही भ्रम काढायला पाहिजे का नको? कारण की इथं जागे झाल्यावर तुम्ही स्वप्न खोटं म्हणतात हे तुम्हाला पटलं, पण हे जे दृश्य स्वप्न आहे या दृश्य स्वप्नामध्ये सुद्धा तुम्ही त्याचं साक्षी भावाने पाहायला पाहिजे, करायला पाहिजे का अंगीकार करून करायला पाहिजे?
साक्षी भावाने.
त्यांनी अंगीकार करून युद्ध केलं का साक्षी भावाने युद्ध केलं?
साक्षी भाव.
मग तसं याही ठिकाणी तुम्हा आपल्याला साक्षी भावानेच करायचं आहे. पण साक्षी भावाने करत असताना तिथं अतिरेक व्हायला नको. म्हणजे साक्षीभाव करत असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आसक्ती बी व्हायला नाही पाहिजे, म्हणजे वैराग्य बी ये यायला नाही पाहिजे. वैराग्य तो म्हणतो ना, मग देवा जर समजा मी त्या युद्धाचा, तुम्ही म्हणता युद्ध केलं तरी होणार नाही, ते के नाही ते केलं तरी होणार आहे, मग मी करूच कशाला, मी नाही करत ना मग.
बरोबर.
पण त्याग बी करायचं नाही आणि भोगायचं बी नाही. ही युक्ती एवढी साधी नाही ना.
हम्म.
त्यागायचं बी नाही आणि भोगायचं बी नाही. म्हणजे लाभ झाला तरी दुःख मानायचं नाही, हानी मानायची नाही. लाभ झाला तरी आनंदी व्हायचं नाही आणि अपयश आला तरी दुःख मानायचं नाही.
ती समबुद्धी.
पण हे कसं काय होईल? शब्दाने होईल का?
हम्म, हम्म.
हां, शब्दाने होईल?
अंतःकरणात तळतळ राहते.
मग मग तुम्हाला बदल अंतःकरणात करायचं आहे, आम्हाला विचाराच्या ठिकाणी बदल करायचा आहे.
हम्म.
मग तो विचाराच्या ठिकाणी बदल करत असताना तुम्हाला आसक्ती बी नाही पाहिजे ना. मी एखादं काम हाती घेतलं आणि ते पूर्णत्वाला जायलाच पाहिजे असं बी नाही व्हायला पाहिजे. असं ज्ञानेश्वर महाराजांनी, तुम्ही ज्ञानेश्वर वाचा, तिथं स्पष्ट सांगितलेले, तुम्ही एखादं कर्म हाती घेतलं, काम हाती घेतलं आणि ते सिद्धीला जायलाच पाहिजे असं बी तुम्ही अट्टाहास करू नका, आणि जायला नाही पाहिजे असं बी अट्टाहास करू नका. आता एवढं केवढी मोठं एवढं सोपं आहे का हे? पण आता गुरुची फार मोठी जबाबदारी आहे. हां, इथे नुसतं बुक्का लावून दिला, कुकू लावून दिला, साधन देऊन टाकलं, अनुग्रह घ्या आणि प्रबोध घ्या, याच्याने कळणार आहे का नुसतं अनुग्रह प्रबोधाने? हां, बाईला ग दिवस गेले, हां दिवस गेले बाईला म्हणजे काय झालं? काय मोठं तीर मारला का? तीर मारला मोठा, काय केलं तुम्ही एवढं? पण जर समजा ते हे केलं, पण गर्भामध्ये शरीर संगोपन कोण करतं? ती पावर कोणामध्ये?
भगवान.
ती पावर भगवंतामध्ये. तसं याही ठिकाणी अनुग्रह दिला, प्रबोध दिला, हे साधन दिलं, एवढा तीर मारला का? हां, काय केलं रे? ती पावर त्या नामातच येते. हां, तुमची खरी जबाबदारी आहे अनुग्रहण प्रबोध दिल्यानंतर गुरुची जगमारी जगमारी करायला पाहिजे, खरी कसरत. आईची जबाबदारी कधी? जन्म झाल्यानंतर स्तनपान करते का पोटात स्तनपान करते? मग तुम्हाला ज्ञान आम्ही कधी द्यायला पाहिजे?
जन्म.
प्रबोध झाल्यानं ज्ञान द्यायला पाहिजे का प्रबोध अनुग्रहामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला द्यायला पाहिजे?
हम्म.
अहो फार मोठा विसंगती आहे. हां, पण आम्हीच नक आम्हीच नकटे आहेत ना, आम्ही कोणाला विचारच तयार नाही. हां, सांगणारेच. मग आता एस टी पलटी झाली, मी उदाहरण देतो, शिक्षकांना शंभर टक्का विद्यार्थी नापास झाले, हे उदाहरण देतो. हा दोष कोणाचा आहे? सांगणाऱ्यांचा का ऐकणाऱ्यांचा आहे?
हां, आता हे जे ना हे तसं पाहिलं ना असं व्हिडिओ करून टाकायला पाहिजे.
सांग.
हां, पण काय आहे, काही नाही काही नाही. मी मा काय तुमचं असेल, तुमचे आशीर्वाद असेल, आईवडिलांचं पुण्य असेल, बाबाचा सहवास मिळाला म्हणून या गोष्टीचं फसलं. तुमच्याकडनं बरं वाईट कर्म घडतं, तुम्ही अंगीकार करून घेतल्यामुळे सुख दुःख आहे तुम्हाला. वास्तविक पाहता चांगल्या कर्माचा आणि वाईट कर्माचा सुद्धा तुम्हाला कुठलाच परिणाम व्हायला नाही पाहिजे. वाईट कर्म वाईट कर्म होणारच नाही ना जर तुम्ही त्याचं कर्ताच बनले नाही. इच्छा भोग, परिच्छा भोग आणि अनिच्छा भोग असे तीन प्रकारचे भोग आहेत. पण तुम्ही त्या तिघही प्रकार तिघही कर्माचा जर अंगीकार करून घेतला तर तुम्हाला सुखदुःख होणारच. पण तुम्ही कोणत्याच कर्माचा करता व्हायला नाही पाहिजे, अंगीकार करायला नाही पाहिजे. पण केव्हा वेगळं होतं झाला तर ना तुम्ही त्याच्यापासून वेगळं व्हायला पाहिजे. वेगळं कशाने होईल, कसं काय केलं म्हणजे वेग वेगळं होईल असं विचारायला पाहिजे ना तुम्ही. काय केलं फक्त तुमचं हे जे ऑन आणि ऑफ हे बटन आहे, तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्हाला जर सांगितलं मी आता सर लाईट चालू करावं तर तुम्ही काय पाहणार अगोदर भिंतीवरचं काय पाहणार, इकडे तिकडे
Button button
board button जाऊ दे, अगोदर बोर्ड पाहणार. आणि त्या बोर्डामध्ये बटणं भरपूर आहेत. त्या अंतकरणामध्ये ना काम हे, क्रोध हे, लोभ आहेत, मच्छर आहेत, अमुक आहेत, टमुक आहेत, बरेच बटणं आहेत. हां, मग त्यातलं तुम्हाला मी काय सांगितलं, लाईट लावायला सांगितलं ना, मग लाईटच्याच बटन हात लावायचं का कशाला?
लाईटचे
मग तुम्हाला जर परिवर्तन करायचं आहे, आम्हाला बदल करायचा आहे तर अंतकरणात ठिकाणी परिवर्तन करायला पाहिजे का बाहेर ग बेस्टपैकी रेल्वेचे रूळ काढायचे आणि तिथं ठाणा कुर्ला भायखळा असे जाड माळ बीळ, हां, आडवा गंध उभा गंध, हे बाय अंगाने का, हां, ते स्वेटर बिटर जॉ जॉकेट बिकेट घालून घ्यायचं. अरे काय बाय या अंगाने सोंग दाखवतात. आमच्या साधू संतांनी बाय अंगाने नाटक दाखवलंच नाही. हां, अरे तो वरतच दिसती देई देई ना माझ्या ठाई, तर सोंग डोंग बाहेर दाखवतच नाही. काय करायला पाहिजे ते? हां, आणि म्हणून ओळखू येत नाही. त्या काळामध्ये तरी साधू संत ओळखू आले का? आणि आता तरी ओळखू येतील का? काय तो म्हणतो आता कुठे संत राहिले का? अरे ते म्हणतात संत बीज पलटे नाही जुग गए अनंत, हरेक जुग में देह धरे फिर संत के संत. फक्त ते संत ओळखण्यासाठी पूर्वी परीस आहे ना, परीस जर शोधायचं असेल, पूर्वी जंगलामध्ये परीस राहायचे, तर त्यासाठी हे जे मेंढक्या त्या मेंढक्या त्या बकरीच्या शेळीला पायाला हे ठोकायचे, लोखंडाचं लोखंडाची पत्री ठो ठोकून द्यायची.
पत्र्या पत्र्या
आणि ज्या भागात चारा नेली संध्याकाळी सर्व मेंढ्यांचे ते पायाचे हे बघायचं कोणाचं सोनं झालं, म्हणजे ज्या भागात गेले होते मग त्या भागात शोधायचे ते, त्या भागात शोध. तसं तुम्ही इथं शोधायला पाहिजे ना. हां, हे तर माहीत आहे का नाही तुम्हाला? आता हा दृष्टांत समजला ना तुम्हाला? साधा हे परी जर शोधायचा असेल तर अगोदर ते एवढ्या मोठ्या शेळ्या आपल्या ह्या बक मेंढ्या, त्या प्रत्येक मेंढीच्या पायाला ते पत्र्याची नाळ ठोकायचे आणि ज्या दिवशी ज्या भागात चारा नेली संध्याकाळी चेक केल्यानंतर जिथं सोनं झालं तर समजून घ्यायचं इकडे परीस आहे. हे उदाहरण आहे. तसं तुम्ही सुद्धा संत शोधावं लागतील हो.
युक्तीने.
तुम्ही आमच्यासारख्याला संत म्हणतात, आम्ही काय संत आहेत का? ना आम्हाला ते लाज आहेत का? आम्ही बी गुरुहून बसलो पडा आमच्या पायानं आकल्याचा पत्ता नाही.
मग त्यासाठी साधन काय करावं लागेल?
मग शोधायला पाहिजे ते. त्यासाठी साधन काय आहे? साधन वेगळं आणि साध्य वेगळं आहे.
हं.
तुम्ही आता इथपर्यंत आले, पायी आले किंवा मोटरसायकलने आले किंवा गाडीने आले, रेल्वेने आले, विमानाने आले, कशाने येऊ द्या किंवा आत्मारामच्या टांग्याने येऊ द्या, हां, पण साधन पाहिजे का नको?
साधन पाहिजे.
नाही तुमच्याकडे मोटरसायकल नाही काही, पण आत्मारामचा टांगा जर पाहिजे का नको?
बरोबर.
हां, आत्मारामचा टांगा म्हणजे काय? आत्मारामचा टांगा म्हणजे काय?
देह.
इथे यायला हा हा टांगा आहे, आत्मारामचा टांगा आहे.
पाय पाय पायाने पायाने का
देह.
मग पायाने येणं म्हणजे आत्मारामच्या टांग्याने येणं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. फक्त एक गोष्ट आहे, स्वप्न पाहत असताना त्या स्वप्नाचा तुम्ही साक्षीत्वाने पाहतात, त्यात बदल करू शकत नाही. तसं तुमच्या आपल्या ह्या दृश्यामध्ये इथं एक गोष्ट करू शकतात. तुमच्या मनात आलेली गोष्ट, तुमच्या मनामध्ये आलेली गोष्ट त्या ठिकाणी विवेक वापरायचा आहे. हे कर्म करणं योग्य का अयोग्य? जरी साक्षी बनलात तुम्ही, ते कर्म तुमच्या चित्तात मनात आलं तर ते कर्म योग्य का अयोग्य हे येड्याला सुद्धा कळतं.
विवेक
आईला आई म्हणावं, बहिणीला बहीण म्हणावं, हे सर्व कळतं ना. हां हां का बहिणीची काही लफडे करायचे, मग तिथं विवेक वापरायला नको. मग सद्गुरू विवेक देतो, कोणतं कर्म योग्य आणि कोणतं कर्म अयोग्य. नाही तर तुम्ही म्हणता मग साक्षी बनायचं, मग आता सर्वच खोटं आहे, सर्वच खोटं आहे, मग त्याग करायचं. मग त्याग करणं उपाशी मरणार तुम्ही. हां, त्याग बी करायचं नाही. त्याग कर भोगे, त्याग कर भोगे याचा अर्थ काय? त्याग कर भोगे म्हणजे याचा अर्थ काय ते बी समजायला पाहिजे ना. म्हणजे जास्त त्या त्यागायचे बी नाही, ज्या गोष्टी त्यागायच्या आहेत त्या त्यागायच्या, विषय गोष्टी त्यागायच्या. पण जे तुम्हाला जीवन आवश्यक आहे, खाणं पिणं कपडे लत्ते हे जीवन आवश्यक आहेत ना, मग त्याचा कसं त्याग करायचा?
बरोबर आहे.
हां हां त्याग बी करायचा नाही म्हणजे काय, खूपच भारी कपडे पाहिजे बुवा असं बी नाही ना, खूपच मोठा बंगला पाहिजे बुवा.
जसं असं जसं असं परिस्थिती.
ज्याला हे कळलं त्याला काय मोठ्या बंगल्याची गरज आहे, तरीसुद्धा ते बघा त्यांच्या हातात अशा अंगठ्या बिंगट्या बिंगट्या ते, अरे काय सोंग टाकतात ते काय. हां हां आमच्या बाबाला एक.